कासेगाव शिक्षण संस्थेच्या श्री रेणुका विद्यामंदिर कोकळे या प्रशालेत ग्रामपंचायतमध्ये निवडून आलेले नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार व वार्षिक पारितोषिक वितरण व विविध गुणदर्शन कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी करण्यात आले. कोकळे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच माननीय श्री विजयभाऊ तोडकर व नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार आणि शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मधील कला, क्रीडा, वक्तृत्व, निबंध, रांगोळी स्पर्धेतील यशवंत विद्यार्थी सन्मान असे या कार्यक्रमाचे स्वरूप होते. या कार्यक्रमात उपसरपंच मालन माने, नूतन ग्रामपंचायत सदस्या सौ सुनीता सुरेश चव्हाण व सौ सीमा सुनील माळी तसेच कोकळे गावचे प्रसिद्ध उद्योजक माननीय श्री धनाजी नाना भोसले यांचाही विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावर्षी घेण्यात आलेल्या शालेय क्रीडा स्पर्धा, निबंध, वक्तृत्व, रांगोळी व चित्रकला स्पर्धा, गतवर्षात घेण्यात आलेल्या वार्षिक परीक्षेतील इयत्ता पाचवी ते दहावीमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त विद्यार्थी व सहशालेय उपक्रमांमध्ये यश प्राप्त साधारणपणे पंचवीस ते तीस विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते सत्कार व सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाचे कार्याध्यक्ष श्री बिराजदार सर यांनी केले आणि विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कुमारी हिरुगडे मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शाळेची गुणवत्ता व शाळेची पटसंख्या या नेहमी वाढत राहिल्या पाहिजेत अशी अपेक्षा माननीय दत्तात्रय पवार सर यांनी केली. कार्यक्रमाचे आभार सौ कोळी मॅडम यांनी व्यक्त केले, तर सूत्रसंचालन श्री सुतार सर यांनी केले. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री हनुमंत भोसले, श्री दत्तात्रय पवार, श्री संदीप कदम, नंदकुमार कांबळे, बी व्ही कोकरे, एम एस धुम, किसन माळी आदी उपस्थित होते. दुपारच्या सत्रात शालेय विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी शाळेचे सांस्कृतिक विभाग प्रमुख बाबासाहेब भोसले यांच्या नियोजनातून स्नेहसंमेलन व विविध गुणदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी इयत्ता पाचवी ते दहावीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी अनेक प्रकारच्या नृत्य, गायन तसेच अभिनय, लघुनाटिका या कलाविष्कारांचे सादरीकरण केले. या कार्यक्रमासाठी विद्यालयातील मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यालयाचे सर्व आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी व पालक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान व कलाप्रेमी विद्यार्थ्यांचा लोककलेमधील उत्साह व सहभाग तसेच सहभागी विद्यार्थ्यांच्या पालकांची उपस्थिती अशा उत्साह, आनंद व आवेशपूर्ण व मंगलमय वातावरणात हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.